KALYAN डोंबिवली महापालिकेच्या विरोधात सर्वपक्षीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मोर्चे काढले. घनकचरा शुल्क वाढीचा विरोध केला. गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला मात्र कुठलीही जाग आलेली दिसत नाही. महापालिका प्रशासनाने वाढीव कराची बिले नागरिकांना पाठवली आहेत. 8,000 रुपये लोकांचा कर वाढला आहे. कराची बिले जाळून कल्याण डोंबिवली महापालिकेचा निषेध केलेला आहे. त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याची आमची भूमिका आहे, असे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितले. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायलाच कुठे जागा उरलेली नाही. त्यांनी मौन धारण केले आहे. माझे म्हणणे आहे, त्यांनी या करवाढीच्या विरोधात एक तरी वक्तव्य करावे, लोकांच्या बाजूने उभे राहावे. पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीत लोक माफ करणार नाहीत, त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशी टीकाही यावेळी म्हात्रे यांनी सत्ताधारी पक्षावर केली.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधात सर्वपक्षीय लोकांनी मोर्चे काढले, या करवाढीचा विरोध केला, परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला कुठलीही जाग आलेली दिसत नाही. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाने आज लोकांना वाढीव कराची बिलं पाठवलेली आहेत. 8-8 हजार रुपये लोकांचा कर वाढलेला आहे आणि याच्या विरोधात आज आम्ही ही कराची बिलं जाळून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे आणि याच्या विरोधात तीव्र आंदोलन सुरू करण्याची आज आमची भूमिका आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या करवाढी विरोधात एक तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायला कुठे जागा उरली नाही, त्यांनी मौन धारण केलेलं आहे. माझं म्हणणं या करवाढी विरोधात त्यांनी एक तरी वक्तव्य करावं, लोकांच्या बाजूने उभं राहावं, नाहीतर पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीत लोक यांना माफ करणार नाही, यांची जागा यांना दाखवणार आहे.
अरे करवाढ रद्द. या कल्याण महानगरपालिका प्रशासनाचा करायचं काय? ही ताकद कुणाची? अरे तुम्ही पाठीवा ना. करवाढ रद्द, करवाढ रद्द, करवाढ रद्द. प्रशासनाचा, प्रशासनाचा. बॅनर बॅनर बघा, बॅनर. करवाढ रद्द, करवाढ रद्द, करवाढ रद्द. ही ताकद करवाढ रद्द, करवाढ रद्द, करवाढ रद्द, करवाढ रद्द, करवाढ रद्द, करवाढ रद्द.